उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री तथा Maharashtra राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आज अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये अनेक क्षेत्रातील वेगवेगळ्या योजनांची त्यांनी अंमलबजावणी केलेली आहे, बजेट सादर केले. मात्र शेतकऱ्यांसाठीची जी कर्जमाफी आहे त्यावरती अजित पवारांनी बोलणं टाळलं, कसं बघता याकडे?
नाही, मुळातच इथला राज्यातला जो सरकार आहे, आपला शेतकरी आहे, हा सरकारकडे मोठ्या अपेक्षेने बघत होता. या सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं इथल्या शेतकऱ्यांना अपेक्षा होती की सरकार या अर्थसंकल्पामध्ये सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल, मात्र सरकारने ते काही केलं नाही. सरकारने 9710 कोटीचं जे पॅकेज कृषी विभागाच्या मार्फत शेतकऱ्यांना जाहीर केलं, हे पॅकेज शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करणारं पॅकेज आहे. शेतकऱ्यांना तुमची लाडकी बहीण नको, तुमचं हे कुठलंही पॅकेज नको, कुठलीही मदत नको. आज जर आम्हाला काही पाहिजे असेल तर एक तर कर्जमाफी द्या, आमच्या मालाला भाव द्या, आमच्या सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव द्या, बाकी आम्हाला काही एक नको. जर सरकारने येत्या काळामध्ये या कर्जमाफीबद्दल या अधिवेशनामध्ये सरकारने विचार केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या Maharashtra मध्ये शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणावर आत्महत्या वाढतील.
नाही, ठीक आहे, कर्जमाफीचा मुद्दा घेतला नाही, मात्र अनेक घोषणा केल्यात सरकारनं की जसं की ज्या पूर्वी ज्या योजना होत्या त्याचबरोबर ज्या इथला जे सिंचनाचा अनुशेष आहे Maharashtra तला तो वाढवण्यासाठी सरकारनं अनेक घोषणा केल्या.
काय ते बोलाची कडी आणि बोलाचाच भात. आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये तर आमच्या 3 धरणं आमच्या उशाला आहेत. सिद्धेश्वर असू द्या, येलदरी असू द्या आणि इसापूर असू द्या, 3 धरणाचं पाणी आम्हाला आंघोळीलाही नाही. मग काय नुसतेच बोलाची भातन बोलाची कडी करता. आणि इथं आम्ही मरतोय, आम्हाला एक तर कोरडा दुष्काळ पडतोय, कधी ओला दुष्काळ पडतोय, आणि जे काय आमचं प्रमुख पीक आहे सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या, याच्या व्यतिरिक्त आमच्या जमिनीमध्ये काही येत नाही आणि त्या मालालाही तुम्ही भाव देत ना. निवडणुकीच्या वेळेस ज्यावेळेस तुम्हाला आमच्या शेतकऱ्यांची मतं पाहिजे होती त्यावेळेस तुम्ही यवतमाळमध्ये येऊन सांगितलं की आम्ही न्यूनतम जो काही दर आहे सोयाबीनचा ते आम्ही 6,000 करू. मग कुठे 6,000 सोयाबीनचा भाव? म्हणजे तुम्ही नुसत्या योजना कागदावर आणायच्या, त्याचे शासन निर्णय तयार करायचे, परंतु अंमलात केव्हा आणणार तुम्ही? तुम्हाला शेतकऱ्यांच्या, या Maharashtra तील नागरिकांच्या किती आत्महत्या पाहिजे, तुम्हाला किती जीव पाहिजे तेव्हा तुम्ही वठणीवर येणार, तेव्हा तुम्ही या गोष्टींची अंमलबजावणी करणार. म्हणजे तुम्हाला केवळ आणि केवळ तुमच्या जे काही ठेकेदार लोक आहे, तुमचे जे काही व्यापारी लोक आहे यांनाच मोठं करायचं आहे का? शेतकऱ्यांकडे, नागरिकांकडे तुम्ही लक्ष केव्हा देणार आहेत? आज तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करतोय. अरे तुमच्या चुकीच्या धोरणामुळेच तर आम्ही कर्जबाजारी झालोय ना. म्हणून आज आम्हाला कर्जमाफीची नितांत गरज आहे. आज आमचे मुलं बाळं उघड्यावर आहेत, आज आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आज आमच्या मुलाबाळांचे लग्न होईना झाले. मग तुम्ही आमचा विचार केव्हा करणार? शेतकऱ्यांचं जगणं तुम्ही मान्य करणार आहेत का? तुम्ही जर आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही, आमच्या नागरिकांकडे लक्ष दिलं नाही तर येत्या काही दिवसामध्येच तुम्हाला आंदोलनाच्या स्वरूपामध्ये शेतकरी काय आहे तुम्हाला मुंबईमध्ये दाखवून देऊ.
जे कृषी संलग्न जे काय आहेत त्याच्यासाठी सरकारनं 9710 कोटी दिले.
अरे नुसतं बोलाची भात आणि बोलाचीच कडी आहे ना हो. कागदावर सांगायचं आहे परंतु अंमलात काही नाही. कृषीसाठी तर ह्यांनी मागच्या वर्षीमध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची रक्कम देतो, एक रुपया आम्हाला फेकून आणला नाही. मग हे पैसे गेले कुठं? अशाच योजनेची घोषणा हे करतात ना, म्हणजे पीक विम्याचे पैसे आम्हाला मिळाले नाही आणि हेच पैसे मिळतील याची शाश्वती काय आहे? याची शाश्वती कुठं आहे? याची शाश्वती घेणार कोण? म्हणजे यांच्यावर Maharashtra तील नागरिकांचा, Maharashtra तील शेतकऱ्यांचा विश्वास उडालेला आहे. हे सरकार विश्वासघातकी सरकार म्हणून आम्ही यांच्याकडे पाहतोय.
मग काय अपेक्षा काय होती, काय अर्थसंकल्पामध्ये काय असायला होतं शेतकऱ्यांना?
हा अर्थसंकल्पामध्ये सर्वात महत्वाचं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा यांनी घोषणा करायला पाहिजे होती. आम्ही मरतोय मरतोय शेतकरी सारा, करा सातबारा कोरा, ही आमची मागणी होती. अरे तुम्ही हा जो काही शक्तीपीठ महामार्ग आहे तो बंद ठेवायचा असताना हे कोण मागितलं तुमच्याकडे? अरे मागतोय काय, आमचं पोट दुखतोय आणि तुम्ही आम्हाला डोक्याच्या गोळ्या देता, हे कुठे व्यवस्थित आहे? तुम्ही हे शक्तीपीठ महामार्गासारखे ज्या काही तुमच्या भक्कस योजना आहेत, जे काही तुम्ही यांच्यावर पैसे खर्च करता ते बंद ठेवा ना. आम्ही मागतोय ते द्या ना. अरे आम्ही आमच्या सोयाबीनसाठी आंदोलन करतोय, आमच्या कापसाच्या भावासाठी आंदोलन करतोय, आम्ही कर्जमाफीसाठी आंदोलन करतोय, हे तुम्ही बाजूला सारता आणि वेगळंच काहीतरी आणताना आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करता. म्हणजे निव्वळ आमच्या हातावर तुरी देण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून हे सरकार विश्वासघातकी आहे, आम्ही यांच्याकडे या नजरेनं पाहतोय.
संतप्त शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय अपेक्षित होतं या बजेटमधून?
सर्वात महत्त्वाचं, आज शेतकऱ्याचा येणारा हंगाम, पेरणीचा हंगाम आता तोंडावर आलेला आहे. या पेरणीच्या हंगामामध्ये बी बियाणं, खतं, औषधी याच्यावर सरकारनं या अर्थसंकल्पामध्ये एक शब्द पण काढलेला नाही. जे खताचा GST आहे, जे खताचा दर आहे ते कमी करण्यासाठी तुम्हाला GST कमी करावं लागेल. आज खताचे दराचे भाव काय आहेत एका बॅगचे, जे 500-550 रुपयाला भेटणारी बॅग आम्हाला जर 1700 रुपयाला भेटत असेल तर आणि आमचं 6000 विकणारं सोयाबीन जर 4000 विकत असेल तर शेतकऱ्यांना आत्महत्या करायची का काय करायचं, का मग कोणाचे खुने करायचे आम्ही?
नाही, पण ज्या काही योजना आहेत जसं गाळमुक्त शिवार योजना आहे, त्याचबरोबर जलयुक्त शिवार योजना, अशा अनेक घोषणा केल्यात सरकारनं.
साहेब, गाळयुक्त आणि शिवारयुक्त जी योजना, जलयुक्त योजना आहेत, ह्या योजना फक्त सरकारचे जे याच्यातले मंत्री, संत्री, ठेकेदार यांच्यासाठी या योजना आहेत, शेतकऱ्यासाठी या योजना नाहीत. शेतकऱ्यासाठी नाहीत. शेतकऱ्याचे मंत्री, सरकारचे मंत्री संत्री तुपाशी आणि शेतकरी उपाशी आहे. आज ही कंडिशन आहे. गाळयुक्त योजना काय हो तुम्हाला? आज आम्ही मरायलो, तुम्ही आम्हाला 4 वर्षानंतर पाणी देणार, त्याचा आम्ही काय करणार आहेत? तुम्ही आम्हाला आज खतासाठी, बियासाठी, कर्जमाफीसाठी काय तरतूद केली याच्यामध्ये? हे अजित पवार स्वतः जिम्मेदार व्यक्ती अजित पवार आहेत. आम्हाला हे याचा प्रश्न अजित पवार याचं उत्तर द्यायला पाहिजे.
काकाजी, सरकारनं घोषणा केली आहे की आता शेतकऱ्यांना मोफत वीज देणार आहोत मुख्यमंत्री योजनेच्या माध्यमातून. मुख्यमंत्री बळी राजा योजना सुरू केली आहे, त्याच्यातून वीज मोफत मिळणार आहे.
वीज याच्यापूर्वीच वीज माफी केली, पण वीज आणि काही माफी केलेली नाही. शेतकऱ्याच्या दारात लाईनमॅन येतात, म्हणतात तुमचं बिल भरा, पण शासनानं जे तरतूद केली मागल्या बजेटमध्ये की शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलेलं आहे, तर वीज बिल माफ केलेलं नाही. परंतु आता जे तुम्ही म्हणले नानासाहेब देशमुखाच्या योजना वेगळ्या वेगळ्या मार्गाने राबवत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये नानासाहेब देशमुखाची जी योजना होती, आपले माजी मुख्यमंत्री, पहिले मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून नानासाहेब देशमुख हा हिंगोली जिल्ह्यातला भूमिपुत्र असल्यामुळे त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या योजना केल्या. कुणाला शेळ्या मेंढ्या, कुणाला विहिरी, कुणाला फिलानं, कुणाला बिस्तान, नुसतं कागदावर केलेलं आहे. मागल्या 5 वर्षातच काही केलं नाही आणि आता बजेटमध्ये घेऊन काय करणार आहेत ते?
मला सांगा की शेतकऱ्यांसाठी आता मोठा प्रश्न काय आहे की विजेचा प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, त्याच्यावरती सरकार सांगतंय की आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ.
हे देवेंद्र फडणवीसांनी सांगायला पाहिजे ना. फडणवीस साहेब नुसत्या घोषणा करतात, कर्जमाफीची घोषणा त्यांनीच केली होती आणि जलयुक्त शिवार म्हणजे सिंचनाचा अनुशेष भरून काढतो म्हणतो. मी तर 15 वर्ष झाले हेच ऐकतो. जो काही आमच्या इथं लोकप्रतिनिधी होतोय देताना आश्वासन तेच देतोय की बा या भागाचा आम्हाला सिंचनाचा अनुशेष भरून काढायचा आहे, शेतकऱ्यांचा विकास काढायचा आहे, विकास करायचा आहे. अहो परंतु तीन धरणं आमच्याला उशाला असून कोरडं घशाला आहे ना आमचं, थेंबर पाणी आमच्या शेतात नाही, थेंबर पाणी आमच्या पिकाला नाही. जर हे पाणी असं तर आम्ही केळी लागवड केली असती, त्या ठिकाणी संत्र्याची लागवड केली असती, ऊस लागवड केला असता. एका एकरामध्ये जर आम्ही ऊस लागवड केला असता तर 100 टन ऊस झाला असता, 3,30,000 रुपयाचा झाला असता. आणि आज आम्हाला एका एकरामध्ये सोयाबीन होते 4 पोते, सोयाबीन होते 20,000ची आणि उत्पादन खर्च एका एकराचा आमचा 36,000. मग आमच्या शेतकऱ्याच्या पोरांना एंड्रोसल्फान पियायचं की बिआर पियायची? एंड्रोसल्फान पिऊन आमचं पोरगं झोपतंय. आज आमच्या दिवसा घडीला रोजच्या शेतकऱ्यांच्या 7 आत्महत्या Maharashtra मध्ये होते, हे सरकारला दिसत नाही का? एकीकडे सांगायचं आहे भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यांनाच टार्गेट करायचं, शेतकऱ्यांनाच मारायचं. शेतकऱ्यासाठी कुठल्याही प्रकारच्या योजनांची अंमलबजावणी सरकार कोणतंही करत नाही. शेतकरी केवळ आणि केवळ टार्गेट केला जातो, त्याचा उपयोग केला जातो. राजकीय ज्यावेळेस निवडणुका असतात त्यावेळेस भक्कम असे आश्वासन दिले जातात. शेतकऱ्यांच्या भरोश्यावर भाजप सरकार 200च्या पार गेलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांचा विसर या सरकारला पडलेला आहे. शेतकऱ्यांच्या ज्या काही तुम्ही घोषणा केल्या होत्या, मग लाडकी बहिणीच्या असू द्या, शेतकऱ्यांच्या असू द्या, बेरोजगार मुलांच्या असू द्या, या सगळ्या सगळ्या यांनी ज्या काही घोषणा आहेत ह्या केवळ आणि केवळ निवडणुकापुरत्या केलेल्या आहेत. परंतु यांना या सगळ्या योजनांचा, या घोषणांचा सगळा विसर पडलेला आहे. म्हणून आपण, माझी विनंती आहे आपल्या चॅनलला बी, आपण ह्या सगळ्या गोष्टी Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही विचारल्या पाहिजे, कारण त्यांनी घोषणा केलेल्या आहेत, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. एक आश्वासक चेहरा जे भाजप सांगते की आमचा आश्वासक चेहरा मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आश्वासन पूर्ण केलं पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन न्याय दिला पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
तर हे सगळे शेतकरी आहेत आणि सरकारनं ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा पूर्ण केल्या नाहीत आणि सरकारनं त्या घोषणा पूर्ण कराव्यात अशी मागणी या शेतकऱ्यांकडनं केली जाते. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, Hingoli.